एकला वाईकर आहेत, दोनला खडकीकर आहेत, तीनला करंजपूर, चारला मुरुम, पाचला अडवडीकर, सहाला जंक्शन, सातला उरुळी, आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू शकतं, कारण हा 8 पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. कोण होतं फायनलला पात्र? कसा जुळलाय आणि दुर्या बरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासूर. हा बघा किती गुंडाळे बघा, गुंडाळे किती बघा. चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. हो.
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं खाली.